नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे चांदवड लाल कांदा. तीन हजार क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे चाळीस, कमाल दर अठ्ठावीसशे साठ आणि सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत पोळ कांदा साडे सोळाशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर सत्तेचाळीसशे चौसष्ट आणि सर्वसाधारण दर चोवीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आठ हजार नऊशे छत्तीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर अडीचशे, कमाल दर तेवीसशे एक आणि सर्वसाधारण दर साडे अकराशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट दहा हजार पाचशे सत्तर क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर एकोणीसशे आणि सर्वसाधारण दर बाराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा चारशे तीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर सहाशे पन्नास, कमाल दर बावीसशे पाच आणि सर्वसाधारण दर बाराशे सत्तावन्न रुपये. त्यानंतर मित्रांनो येवला उन्हाळी कांदा चौतीसशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर शंभर, कमाल दर बाराशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर पाचशे साठ रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा दहा हजार तीनशे वीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे पन्नास, कमाल दर सतराशे आणि सर्वसाधारण दर एक हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो कोल्हापूर उन्हाळी कांदा चार हजार दोनशे पंचावन्न क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर एकवीसशे आणि सर्वसाधारण दर बाराशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला तीनशे पाच क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे पन्नास, कमाल दर बाराशे साठ आणि सर्वसाधारण दर नऊशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड तीनशे पाच क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर अकराशे, कमाल दर तेवीसशे साठ आणि सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सातारा दोनशे नऊ क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर एकवीसशे आणि सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो सोलापूर लाल कांदा सतरा हजार तीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर शंभर, कमाल दर एकवीसशे आणि सर्वसाधारण दर साडे नऊशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव लाल कांदा छत्तीसशे एकोणनव्वद क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे सदुसष्ट, कमाल दर चार हजार आणि सर्वसाधारण दर अठ्ठावीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती संगमनेर लाल कांदा सात हजार सहाशे तीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तीनशे, कमाल दर चोवीसशे आणि सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.